माझं नाव दिलीप शिवाजी गायके, गाव भोरवाडी.
नमस्कार, माझं नाव राहुल टिळेकर, मुक्काम पोस्ट पडवी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. मी गेले दोन महिन्यापासून गोदरेज कंपनीचं फीड वापरतो. मी गेले दोन हजार पंधरापासून माझी टिळेकर डेअरी फार्म या नावाने डेअरी आहे पडवीमध्ये.
त्या डेअरीमध्ये हाफ स्टार्टर नावाची गोदरेजची गोळीपेंड आली. गोळीपेंड काय, कारवड्यांची गोळीपेंड कोणती असती, काय असती, याच्याबद्दल काही कल्पना नव्हती. ही कारवड साधारण आपण जे कारवड पाहतो, ही कारवड साधारण सात ते साडेसात महिन्याची इतकी हिचं वय आहे.
मी चार वर्षापासून गायांचा धंदा सुरू करतो. गायांचा खुराक आहे तो मी समृद्धी गोदरेज कंपनीचा आहे. त्याच्यामध्ये मी डी सिक्स्टी एक घेतली, त्याच्यानंतर हिपरफीड एक घेतली, त्याच्यानंतर समृद्धी एक घेतली, त्याच्यानंतर एक चॅम्पियन एक घेतली. तर गोदरेज कंपनीचा ह्या चारही गोळी पेंडीचा गायांना इतका रिझल्ट येतो. त्या गाईला इतका रिझल्ट तगडा आहे, कारण गायीची तब्येत पण एकदम समतोल राहते. त्याच्यानंतर डिलिव्हरीची व्हाय डिलिव्हरी जी व्हायला लागते त्याच्यात ताकद कमी लागते, आरामशीर डिलिव्हरी गायची व्यवस्थित होती.
आता ट्रान्झिफीड एक वर्ष झालं वापरत आहे. ट्रान्झिफीड ह्या गायला मी ट्राय केले असता गाय वे वेला एक महिना टायमिंग आहे. ते गायची कास, तब्येत आणि गायवरची चमक ह्यात मला फार सुधारणा वाटली. अगोदर मी.
दुधाच्या गाईची समृद्धी दिल्यानंतर गायची दूध दोन दोन लिटरनी तीन तीन लिटर दूध वाढते आणि गायांची तब्येत स्ट्रॉंग राहते. गाय माझा वेळेला आणि लागून एकदा काही प्रॉब्लेम देत नाही. गाय डिग्री भरपूर वाढते.
गोदरेज फीड वापरलं तर तुम्ही पण सुखी होताल आणि आपला देश पण समृद्ध होईल. धन्यवाद.